nagpur मध्ये या ठिकाणी sushama andhare पोहोचलेले आहेत. सीताबर्डी पोलीस स्टेशनमधील दृश्य आहेत. या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushama andhare दाखल झालेल्या आहेत. ऑडी कार अपघात प्रकरणाचा त्या पाठपुरावा करतायत आणि त्यासाठी sushama andhare आज nagpur आत.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या गटनेत्या आदरणीय sushama andhare मॅडम या पोलीस स्टेशन या ठिकाणी
मधुभाऊ झालं का?
आलेल्या आहेत. तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीनं, माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी मॅडमचं स्वागत
मधुभाऊ तसंच राहा.
दिनांक 9/9/2024 रोजी ही घटना आहे, जवळपास 12:30 ही घटना घडलेली आहे. त्यानंतर फिर्यादी
सीताबर्डी पोलीस स्टेशनमधूनही लाईव्ह दृश्य आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या sushama andhare त्या ठिकाणी पोहोचल्यात. थेट जाऊयात nagpurातले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, sushama andhare त्या ठिकाणी दाखल झाल्यात, काय घडते सध्या तिथे?
गेल्या 3 दिवसांपासून भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्या मुलाच्या नावे असलेली ऑडी कारचा अपघात हा सध्या राज्यात गाजतोय. ठाकरेंची शिवसेना यावर आक्रमक झालेली आहे. अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये नेमकी परिस्थिती काय आहे, कोणावर FIR केलेला आहे, FIR का बरं केलेला नाही, संकेत बावनकुळे हा आरोपी आहे की नाही, त्याला आरोपी करावं अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेची आहे. मग त्यामध्ये sushama andhare असतील किंवा मग संजय राऊत असतील, रोज हे भाजप आणि chandrashekhar bawankule आणि पोलीस विभाग सोबतच गृह विभागावरही आरोप सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आज नेमकी परिस्थिती काय आहे हे तपासण्यासाठी आणि याची चौकशी करण्यासाठी ॲडव्होकेट sushama andhare या nagpurात आल्या. आज सकाळी त्या nagpurात आल्या आणि आता थोड्या वेळापूर्वी त्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या आहेत. सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये या अपघाताची नोंद करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता त्याच्याबाबत जी काही माहिती जाणून घ्यायची आहे ती माहिती जाणून घेण्यासाठी sushama andhare येथे दाखल झालेले आहेत. पोलीस अधिकारी आहेत, पोलीस अधिकाऱ्यांशी ते सध्या चर्चा करतायत त्यांच्या केबिनमध्ये बसून आणि जी कार आहे ती कार देखील याच पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आलेली आहे पोलिसांकडनं. हा अपघात झाला तेव्हापासून हा अपघात राज्यात मोठ्या प्रमाणात गाजतोय. राजकीय आरोप प्रत्यारोप होत असताना आता नेमकी शिवसेनेच्या ठाकरेंच्या शिवसेनेची काय भूमिका आहे आणि sushama andhare काय म्हणतात, त्यानंतर जे पोलिसांनी योग्य कारवाई केली की नाही केली किंवा पोलिसांकडनं त्यांना काय अपेक्षित आहे किंवा पोलिसांना ते काय पोलिसांकडून त्यांची काय मागणी आहे हे चर्चा समजेल. गुरु.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
nagpur च्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमधली दृश्य आहेत. sushama andhare या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ऑडी कार अपघात प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी sushama andhare आज nagpurमध्ये. nagpurमधली दृश्य आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushama andhare या nagpurमध्ये पोहोचलेल्या आहेत. nagpurमधल्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये सध्या sushama andhare आहेत आणि पोलिसांकडे या सगळ्या प्रकरणामधल्या त्याबद्दलची त्या माहिती घेत आहेत. ऑडी कार अपघात प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी sushama andhare या nagpurच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत. तिकडची दृश्य आपण बघतो आहोत. अनेक सवाल या निमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उपस्थित करण्यात आलेले आहेत. FIR मध्ये गाडीच्या नंबरचा उल्लेख का नाहीये असा सवाल अंधारे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर संकेत बावनकुळेंचं मेडिकल का केलं नाही असाही सवाल अंधारे यांनी विचारलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. संजय राऊत यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणाला घेऊन अनेक सवाल उपस्थित केलेले आहेत, अनेक दावे केलेले आहेत आणि या सगळ्याचा पाठपुरावा आता सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये sushama andhare करताना दिसत आहेत. nagpurातनं हे सगळं प्रकरण चर्चेत आल्यानंतर आज sushama andhare यांनी nagpur गाठलेलं आहे आणि थेट सीताबर्डी पोलीस स्टेशन इथं sushama andhare या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करताना आपल्याला दिसत आहेत. अपघातानंतर गाडी गॅरेजमध्ये का नेली असा सवाल अंधारे यांनी केला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. nagpurातनं प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, sushama andhare सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये आहेत, तिथं नेमकं काय घडतंय, कोणते मुद्दे आहेत ज्यांना घेऊन sushama andhare या पोलिसांसमोर आग्रही दिसत आहेत?
गुरु sushama andhare या थोड्या वेळापूर्वी सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत आणि याच पोलीस स्टेशन अंतर्गत जो अपघाताचा गुन्हा आहे तो दाखल झालेला आहे. त्यानंतर आता sushama andhare जे आहेत ते वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, पोलीस ठाण्याचे जे वरिष्ठ PI आहेत त्यांच्यासोबत चर्चा करतायत आणि त्यांच्याकडनं माहिती घेत आहेत. sushama andhare यांनी काही गोष्टींवर आक्षेप घेतलेला आहे, ते हे की अपघातानंतर जी गाडी आहे अपघातग्रस्त ऑडी कार ती गॅरेजमध्ये का नेण्यात आली होती. पोलिसांनी सांगितलेलं आहे की या प्रकारची गाडी गॅरेजमध्ये नेण्यात आलेली नव्हती. मात्र त्यानंतर जो विचारण्यात आलेला आहे की जी ब्लड टेस्ट करण्यात आलेले होतं, म्हणजे रक्ताचे नमुने जे घेण्यात आलेले होते ते सगळ्यांचेही आणि इन्क्लुडिंग संकेत बावनकुळे यांचे का घेण्यात आलेले नाही? कारण जर गुन्हा एकानेच केलेला आहे, जबाबदार जर एकच व्यक्ती आहे, म्हणजे जो ड्रायव्हर होता अर्जुन हावरे याचाच रक्ताचे नमुने घ्यायला पाहिजे होते, पण असं न करता दोन लोकांचे रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत. तर मग तिसरा जो गाडीत होता संकेत बावनकुळे त्याच्या रक्ताचे नमुने का बरं घेण्यात आलेले नाही, असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे सुषमा अंधारे यांच्याकडनं. त्यावर आता पोलीस अधिकारी जे आहेत ते सांगतायत की संकेत या प्रकरणात असल्याची जे माहिती मिळाली ते उशिरा मिळाली आणि त्यामुळे संकेत बावनकुळे यांचं रक्ताचे नमुने घेण्यात आलेले नाही. आता माध्यमांना केबिनमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि सुषमा अंधारे आपल्या कार्यकर्त्यांसह पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करतायत. त्यानंतर आता सुषमा अंधारे काय भूमिका घेतात किंवा काय मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जितेंद्र, अगदी काही वेळापूर्वी जेव्हा संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा या पत्रकार परिषदेमधनं त्यांनी आणखी एक गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला होता. बीफ कटलेटचा उल्लेख बिलामध्ये आढळलेला संजय राऊत यांनी केलेला होता. त्याच्याविषयी काही चर्चा आहे का? त्याच्याविषयी काही बोललं जात आहे का? त्याच्याबद्दलची काही स्पष्टता येऊ शकली आहे का?
गुरु, अतिशय गंभीर असा हा आरोप करण्यात आलेला आहे संजय राऊत यांच्यातर्फे, कारण ज्या दिवशी हा अपघात झालेला होता त्या दिवशी ते जे अपघातग्रस्त कार आहे आणि त्यातील जे तिघही जण होते, ज्यामध्ये संकेत बावनकुळे, अर्जुन हावरे आणि रोनित चिंतमवार नावाचे जे तरुण होते ते धरमपेठ येथील लाहोरी बार अँड रेस्टॉरंटमधून बाहेर निघाल्याची माहिती पोलिसांनीच दिलेली होती. त्या बारमध्ये जेव्हा गेले किंवा त्या हॉटेलमध्ये गेले त्यावेळी त्यांनी मद्य, चिकन, मटन आणि सोबतच बीफ कटलेटचा ऑर्डर दिल्याचा धक्कादायक आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. मात्र हा आरोप कितपत खरा आहे आता हे येणाऱ्या काही दिवसात किंवा काही काळात स्पष्ट होईल. मात्र हा अतिशय गंभीर आरोप आहे की एकीकडे आता सणासुदीचे दिवस सुरू आहेत, गणपती विराजमान झालेले आहेत, महालक्ष्मी म्हणजे आमच्याकडे महालक्ष्मी म्हणतात, गौरी गणपती गौराई विराजमान झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत चिकन मटनचा ऑर्डर देणं सोबतच बीफ कटलेट खाणं आणि त्याचा संबंधी असा बिल असणं हा अतिशय गंभीर आरोप आहे. त्यामुळे नक्कीच आता या प्रकरणाला आणखी कुठलं वेगळं वळण मिळतं की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जितेंद्र, साधारणपणे किती वेळापासून सुषमा अंधारे या पोलीस स्टेशनमध्येच आहेत आणि त्यांच्यासोबत आणखी कोण कोण दिसतंय?
सुषमा अंधारे या जवळपास 25 मिनिटं झालेले आहेत. 25 मिनिटांपासून त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करतायत. त्यांच्यासोबत ज्या स्थानिक शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ते इथे दाखल झालेले आहेत.
बरोबर आहे, आणि त्यामुळे आता या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया येतात जितेंद्र त्या पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.
त्यांच्यासोबत.
आणि यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपचे आमदार प्रवीण दरेकर सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत. दरेकरजी, भाजपच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षांच्या मुलाविषयीचं असलेलं हे प्रकरण आणि त्या सगळ्या प्रकाराचा पाठपुरावा करण्यासाठी आता सुषमा अंधारे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यात आणि गंभीर स्वरूपाचे आरोप हे संजय राऊत सुद्धा करतात. तुमची पहिली प्रतिक्रिया?
तर ते पाठपुरावा करण्यासाठी जात नाहीत, ते या विषयाचं राजकारण करण्यासाठी जात आहेत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. कारण या विषयासंदर्भात स्वतः प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule साहेबांनी त्या ठिकाणी कडक कारवाई करा, मुलाच्या नावावर गाडी असेल तर कुठेही मी मध्ये येणार नाही, एवढी स्पष्ट भूमिका घेतल्यानंतर त्या विषयाचं राजकारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संजय राऊत, सुषमा अंधारे किंबहुना महाविकास आघाडी करू पाहते. या संदर्भात ना पोलीस प्रशासन पाठीशी झालं, त्यांना प्रदेशाध्यक्ष त्या मुलासंदर्भात काही बोटचेपी भूमिका घेताना दिसत आहेत. आणि मग अशा वेळेला त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं झालेली घटना दुर्दैवी आहे, तिचं काही समर्थन करायचं काहीच कारण नाही, पण प्रत्येक घटनेचं राजकारण करायचं आणि वातावरण संभ्रमित करून त्या ठिकाणी केवळ राजकीय लाभ काय मिळतोय का, मला वाटतं एवढे संकुचित राजकारण अलीकडच्या काळात sushama andhare, संजय राऊत आणि त्यांची महाविकास आघाडी करताना दिसते. आमची स्पष्ट भूमिका आहे. आमच्या प्रदेशाध्यक्षांनी, पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय की कायदेशीर कारवाई होणार आहे, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, गुन्हाही दाखल झालाय. आता त्याचं राजकारण ज्यांना करायचं असेल त्याला काय आम्ही म्हणणार? प्रत्येक गोष्ट ही
दरेकरजी, यामध्ये आणखी असा एक प्रश्न सुद्धा उपस्थित होतो की बावनकुळेजी एकीकडे म्हणतात की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी, पण दुसरीकडे त्यांच्या मुलाविषयी आरोप केला जातो की त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं. मात्र जेव्हा आता नवी माहिती समोर येते त्यानुसार फक्त 2 जणांचे ब्लड टेस्ट घेण्यात आले आणि ज्यामध्ये बावनकुळेंच्या मुलाचा समावेश नाहीये. तर या सगळ्या भूमिका आणि एकीकडे सुरू असलेला तपास याच्यामधली विसंगती जी आहे ती या सगळ्यामध्ये अडचण ठरते का?
नाही, मला वाटतं संशय व्यक्त करणं हा विरोधकांचा अधिकार आहे. तथापि जर ब्लड टेस्ट केली नसेल तर ब्लड टेस्ट करायला होतील, केली नसेल तर का केली नाही? त्याच्यामुळे मला वाटतं प्रत्येक विषयाचे तिथे बीफ खाल्लं होतं तिथे
नाही दरेकरजी, पण आता प्रश्न असा आहे की ब्लड टेस्ट जर का केली नसेल तर रविवारी घडलेला अपघात आहे, आता बुधवारी आपण बोलतोय, आता जर का जी ब्लड टेस्ट केली तर त्याला तसाही काही अर्थ नसणार आहे, हे तुम्हालाही ठाऊक आहे.
नाही, पण त्यांची ब्लड टेस्ट करण्याची आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी केली असती ना. त्यांना जर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला वाटलं असतं, आता त्यांचा पोलीसच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय आहे हे आपण कसं तुम्ही नेहमी सांगू शकतो?
बरं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे आता पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं उत्तर देतात आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण निकालांती निघतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल.
आता मागणी केल्यानंतर त्याचं कारण त्या ठिकाणी देतील ना.
धन्यवाद दरेकरजी या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.